नमस्कार मंडळी, आजचा दिवस चौथा. आज आपण निघालोय खोपोली ते एकविरा देवी देवस्थान. वारीला सुरुवात करण्याच्या आधी आपण खंडाळा घाटाची पूजा करून आपल्या वारीला सुरुवात केली. बोला रामकृष्ण.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव.
वारी संग आलो तुझी भेटाया, वारी संग आलो तुझी
जय.
गणपती बाप्पा महाराज की
मोरया. जय.
लागली आस विठ्ठला,
जय.
लागली आस विठ्ठला. हाती टाळ मृदंग डोईवर तुळस, हाती टाळ मृदंग डोईवर तुळस.
खंडाळा हा घाट समुद्र तलापासून 2262 या उंचीवर आहे. या घाटातून आपल्याला लोणावळा व एकविरा देवी स्थानात जायला खूप सोपं पडतं.
लागली से आस विठ्ठला, लागली से आस विठ्ठला.
आम्हाला घाट चढता चढता सकाळचे 6 वाजले होते. आम्ही बापदेवचे दर्शन घेऊन आमच्या पुढच्या वारीसाठी निघालो. बोला रामकृष्ण हरी. बापदेव महाराज की जय.
काय सांगू देवा तुला व्यथा ही आमुची, काय सांगू देवा तुला व्यथा ही आमुची. तुझ्या भेटीसाठी पाहिली वाट वर्षाची, तुझ्या भेटीसाठी पाहिली वाट वर्षाची. सुचेना काही देवा ध्यानी मनी विठ्ठल, सुचेना काही देवा ध्यानी मनी विठ्ठल, ध्यानी मनी विठ्ठल.
गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही आता आलोय खंडाळ्याच्या घाटात. पाणी कसं अंगाचं पाणी पाणी
गजर नामाचा.
एकदम.
जा.
आम्ही घाट चढता चढता जाम थकलो होतो, पण एका ठिकाणी एक असा पॉइंट आला ज्यात आमची पूर्ण थकान निघून गेली आणि हे दृश्य बघून आमचं मन सुद्धा प्रसन्न झालं.
लागली से आस विठ्ठला विठ्ठला.
मी त्या पॉइंटवर फोटोज आणि व्हिडिओज काढून आमच्या वारीला सुरुवात ठेवली.
युगे 28 तू विटेवरी उभा,
हे पोरांनो,
घेसी अनेक ही रूपा.
कल्पेश, ऑल गुड? ए टिंगला, सगळं नीट?
युगे 28 तू विटेवरी उभा, युगे 28 विटेवरी उभा, जगा तारण्यास घेसी
खंडाला घाटात यायचं पीक मंथ म्हणजे जून टू ऑगस्ट आणि वारी पण याच महिन्यात निघते, म्हणून आम्हाला असे सुंदर सुंदर दृश्य बघायला भेटले. सर्व विठ्ठलाची कृपा. बोला राम कृष्ण हरी.
तुझी सेवा अल्पबुद्धीने मी केली तुझी सेवा, एक मागणे हे देवा अंत गोड व्हावा, एक मागणे हे देवा अंत गोड व्हावा.
मुखी हरिनाम बोलता बोलता आमचा लोणावळा घाट कसा कापून गेला समजलंच नाही.
गजर नामाचा.
एक मोठा माती आणि काही भात. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. ए देवराया तू तो चक चक सोन्याचा गळा गणेश हाताचा, तो चक चक सोन्याचा.
अरे उंदरावर बैसून, गरुडावर बैसून माझा कैवारी आला, हे माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली.
तुझी मानाची पालखी चंदनी आली.
खंडालाच्या घाटान गाडी चालली वतान वहिनीला लांबो.
तुझी मानाची पालखी चंदनी कारल्याचे माऊलीचा माझे वीरेचा उदो उदो, कारल्याचे माऊलीचा माझे वीरेचा उदो उदो, कारल्याचे माऊलीचा माझे वीरेचा उदो उदो.
चला रे.
माऊली.
राम कृष्ण हरी तुझा गजर हरी नामाचा शेवाळोचा वारी तुझा गजर हरी नामाचा. तुला गोविला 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 तुझा गजर हरी नामाचा. बोगद्यान कालोख जायला रे कालोख. हे आहे माझे कोणाला पावली गो, आहे माझे कोणाला पावली, पावली कोली ये भगवान गो कोली ये भगवान, पावली कोली ये भगवान गो कोली ये भगवान. हरी देऊळ कोणी बांधिलं, बांधिलं पाच पांडवानी, अर्जुनी बांधलं बांधिलं पाच पांडव,
आवाज बसला
अर्जुनी बांधलं. आई तुझी लोणावल्याची, आई तुझा लोणावल्याचा.
माऊली गो माझे कारले विठाई.
रामकृष्ण हरी.
ओ काय गाडी, काय डोंगर, काय वॉटरफॉल.
तुझे रंगल अंग गुलाल उर्वीत झैलो मी दंग, काळ विसरली गाभारा दिसुनी डोळ्यान तुझी मूर्ती घडली.
माझी भवानी तू अंबे दुर्गा, सारे जगाची स्वामिनी माझी माऊली.
आम्ही एकविरा देवस्थान जाण्याच्या आधी माहेरघर श्री भैरवनाथ महाराज यांचे दर्शन घ्यायचे ठरवले. पण तिथे जाताना आमच्यासोबत एक किस्सा असा झाला की आम्हाला जायचा रस्ता माहिती नव्हता. तेव्हा एक प्राणी आम्हाला एकविरा देवी पायथ्याच्या इथे सोडल्याशिवाय गेलाच नाही. तो प्राणी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल. त्याने आम्हाला खूप सहकार्य करून आम्हाला रस्ता दाखवला. बोला भैरवनाथ महाराज की जय, एकविरा माते की जय.
आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी.
आम्ही चालता चालता निसर्गाच्या अशा सुंदर दृश्याचे आनंद घेऊन वारीला सुरुवात ठेवली आणि एकविरा देवी पायस्थान इथे प्रस्थान केला. बोला राम कृष्ण हरी, एकविरा माते की जय.
कोरे कासनाचे मध्ये गो कोरे.
रस्त्यात जाता जाता खूप साऱ्या अडचणीच्या वाट आल्या सुद्धा ते पार करत आम्ही आमचा प्रवास सुरू ठेवला. त्या प्रवासात आम्हाला सहभागी झालेला म्हणजे आमचा प्राणी, त्याने सुद्धा खूप सहकार्य करून आम्हाला रस्ता दाखवला.
एकवीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे घरी गो, केला पांडवानी चार. आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा, आईचा देऊल बांधाचा, भिंती लाल गुलालाच्या.
दूध जले धूपारती कापूर जले ज्योतीला, सतवाचे एकविराई औरा उशीर का झाला? ये बाय गो जागरणा तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडूनची तुझा मानपण पुरा यो गेला. दूध जले धूपारती कापूर जले ज्योतीला, दूध जले धूपारती कापूर जले ज्योतीला.
फॉलो फॉलो म्हणजे फॉलो करो म्हणजे आणि तुम्ही मोबाईल दिला बघ. हा लवली निसर्गाच्या वातावरणात. शाबास शाबास. ए बाबा, माखन काय ना. आणि फॉलो मंजू भाई को.
अगर आपको वीडियो अच्छी लगी तो घंटे को दबाओ.
चिंबोर बघ, हे. चिंबोर बोलले बघ, हे डुबके. हे बघ, येऊ मोठा साईज, बघ, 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 बघ. हो खंडूबाई, ए या रे.
आमचा प्रवास पूर्ण झाल्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर थोडेफार फोटोज काढून आमच्या किश्तीवर येऊन जेवण करून घेतले आणि आराम करून घेतला उद्याच्या प्रवासासाठी. बोला राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.